माऊलींच्या पालखी सोहळ्यामध्ये सामाजिक जनजागृतीचं सुद्धा कार्य मोठ्या प्रमाणात होतं. व्यसनमुक्ती युवक संघ महाराष्ट्र या संस्थेनं वारीमध्ये हा महत्त्वपूर्ण उपक्रम राबवलाय. त्यांच्यासोबत बातचीत केली आमच्या प्रतिनिधींनी, पाहूया.
वारीच्या वाटेवरती चालत असताना अनेक गोष्टी घडत असतात. त्यातली एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी मला आता आवडली आहे, मी ज्या ठिकाणी आहे ती म्हणजे व्यसनमुक्तीचं हे या ठिकाणी एक छोटासा रथ आहे आणि टेम्पो रथ आहे हा आणि व्यसनमुक्त युवक संघ महाराष्ट्र यांच्या माध्यमातून हा व्यसनमुक्तीचा रथ या ठिकाणी लावलेला आहे. वारीमध्ये चालणारी जी भक्तमंडळी आहेत किंवा माणसं आहेत, नागरिक आहेत, त्या लोकांमध्ये व्यसनाविषयीची जागरूकता निर्माण व्हावी याकरता हे लोक काम करतायत. वारीतल्या सगळ्या मंडळींना ज्यांना वाटतं असं की यांना कुठलं तरी व्यसन असेल, त्या मंडळींच्या हातातले जे काही व्यसनाची साधनं असतील ती साधनं सगळी या बॉक्समध्ये टाकायला लावली जातात. त्यांनी मग तंबाखू असेल, सिगरेट्स असतील किंवा अन्य काही गोष्टी, गुटखा असेल म्हणा किंवा अन्य कोणत्या गोष्टी असतील तर त्यांनी त्या या बॉक्समध्ये टाकायच्या असतात आणि आजपासून मी माझं व्यसन सोडलं अशा पद्धतीचं वचन त्यांनी घ्यायचं असतं. अशा पद्धतीची संकल्पना आहे. आपण जाणून घेऊया याच्याविषयी. तुमचं नाव सांगा आणि किती वर्षांपासून तुम्ही हे व्यसनमुक्तीसाठीची जनजागृती करताय?
माझं नाव विजय ज्ञानदेव पराडे. आम्ही 2007पासून मी संघटनेत आलो. संघटना त्याच्यापासून आधी काम करते. तात्यांच्या मार्गदर्शनाखाली गेली वारीत 25 वर्ष झालं व्यसनमुक्तीवर प्रबोधन करते संघटना. मी 2007पासून आलो आहे. वारकऱ्यांची एक प्रतिष्ठा आहे की दुसऱ्या नागरिकांनी त्यांचा आदर्श घ्यावा, पण हे काय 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 महाराज लोकांनाच माहीत नाही की आपला वारकरी संप्रदाय एक मोठा संप्रदाय आहे आणि आपला आदर्श घेतोय बाकीचा समाज. ही महाराजांनी दखल घेतली पाहिजे. बाकीच्या तंबाखू खाणाऱ्या मूळ तर माळकऱ्यांनीच व्यसन केलं ना पाहिजे असं तुकोबाराय सांगतात, आम्ही सांगत नाही. तुकोबारायांच्या गाथ्यामध्ये 72 अभंग आहेत व्यसनावरती.
तुम्ही कशा पद्धतीनं पण प्रतिसाद जो आहे, कारण शेवटी वारी आहे आणि अध्यात्मासाठी चालणारी, पांडुरंगाच्या भेटीसाठी जाणारी लोकं आहेत, तर यांचा प्रतिसाद कसा असतो?
प्रतिसाद चांगला आहे. ज्या लोकांना माहीत नाही, माहिती आहे, गेल्या वर्षीच्या वारीत 7000 लोकांच्या आमच्याकडे रेकॉर्ड आहे, मोबाईल नंबर सकट. त्यांनी आणून इथं व्यसन टाकलं आणि माऊलींची शपथ घेऊन त्यांनी व्यसन सोडून दिलं. 7000 लोकांचं मोबाईल नंबर सकट आमच्याकडे रेकॉर्ड आहे गेल्या वर्षीच्या वारीतलं.
वा वा वा. आणि या वर्षीच्या वारीत किती लोकांनी व्यसन सोडलं?
ह्या वर्षीच्या वारीत ही आत्तापर्यंत 3,000 ते 3,500 लोकांनी सोडलं इथपर्यंत.
आणि ते वचन घेता आणि तुम्ही त्याचा फॉलोअप घेता का?
हां, फॉलोअप घेतो. आम्हाला येऊन भेटतात, माऊली आम्ही गेल्या वर्षीपासून व्यसन सोडलंय, आम्ही काय कुठलंही व्यसन केलं नाही. आम्ही प्रेमानं सांगतोय अगदी. हे जे व्यसन करतोय तो समाज आहे का नाही, ह्यालाही मोठी महाराज कारणीभूत आहेत. तंबाखू खाते ते का आपले महाराज ते कारणीभूत आहेत. त्यांनी प्रत्येक वारकरी हा देशाचा नागरिक आहे आणि ते देशाचा कणा आहे. त्यांनी वारीत प्रबोधन केलं पाहिजे मोठ्या महाराजांनी, की नुसतं ती पाकिटापुरतं आणि मांसाहार करत नाहीत म्हणून ते महाराज नाहीत. त्यांनी माळकऱ्याला सारं आचारसंहिता एक माळकऱ्याची, ती आचारसंहितेचे नियम पाळले पाहिजेत. ज्यांनी विठ्ठल मात्रा घ्यावी त्यांनी पथ्य सांभाळावे, तर तो खरा वारकरी. आणि जो निष्ठावंत वारकरी आहेत ते कधीच व्यसन करत नाहीत.
नक्कीच नक्कीच नक्कीच. अतिशय उत्तम यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. खरा वारकरी कोण याचं कदाचित उत्तर तुम्हाला यांच्या बोलण्यातून आज मिळालेलं असेल. व्यसनमुक्तीसारखा एका अभिनव उपक्रमाला वारीमध्ये स्थान आहे. आजपर्यंत या माध्यमातून, या संस्थेच्या माध्यमातून अनेक वारकऱ्यांनी व्यसन सोडलंय. त्यामुळे व्यसनमुक्तीची ही जागृती खऱ्या अर्थानं वारीमध्ये होते असं म्हणायला हरकत नाही. कॅमेरामन नित्यानंदसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रासाठी फलटणवरून.